प्रथम पूजनीय गणपती बाप्पाची 8 स्थानं आहेत आणि ती आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यालाच आपण अष्टविनायक म्हणतो. या अष्टविनायकाची जर आपण यात्रा केली क्रमाक्रमानं बरोबर तर जीवनातली दुःख कमी होऊन जातात. ही संसाररूपी नौका जी आहे या सागरातून पार होते हो. तर मित्रांनो, आपण अष्टविनायकातील मोरगावचा मोरेश्वर या गणपती बाप्पाची सुंदर कथा ऐकली, कारण इथूनच अष्टविनायकाची यात्रा चालू होते आणि शेवटही इथेच होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अष्टविनायकातील dusra ganpati सिद्धटेकचा सिद्धिविनायक. या गणपती बाप्पाला सिद्धिविनायक का म्हटलं जातं? सुंदर अशी कथा आहे की देवालाही पूजा करावी लागली आणि या ठिकाणी यावं लागलं. सुंदर कथा शेवटपर्यंत आपण नक्की ऐका ध्यान देऊन. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आपलं. ही कथा आवडल्यास गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. तर मित्रांनो, अखंड या विश्वाच्या मालकानं म्हणजे देवादेव महादेवांनी ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यासाठी सांगितलं, परंतु ब्रह्मदेवालाही कळाना की ही सृष्टी निर्माण कशी करावी. आणि त्यावेळी ब्रह्मदेवानं श्री गणेशाची तपचार्या केली. गणपती बाप्पा प्रसन्न झाले ब्रह्मदेवाला. बाप्पाने सांगितले की सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतील, असा वर त्या ठिकाणी गणपती बाप्पानं ब्रह्मदेवाला दिला. आणि मगच नंतर ब्रह्मदेवानी या सृष्टीची निर्मिती करण्यास सुरुवात केली. ब्रह्मदेव या सृष्टीची निर्मिती करत असताना श्री विष्णू भगवान क्षीरसागरामध्ये गाढ झोपलेले होते. आणि त्यावेळी विष्णू देवाच्या कानातून दोन भयंकर असे राक्षस मधु आणि कौटक हे राक्षस जन्माला आले. भगवान विष्णू देवाला माहीतही नव्हतं. आणि या महाभयंकर अशा राक्षसांनी ब्रह्मदेवाला त्रास देण्यास सुरुवात केला. हे सृष्टी निर्माण करण्याच्या कार्यामध्ये अडथळा आणण्याचं काम चालू केले या राक्षसांनी. एवढंच नाही तर सर्व देवी देवता घाबरले, एवढे भयंकर राक्षस होते. काय करावं हे देवांनाही कळत नव्हतं. आणि त्यावेळी सगळ्या देवांनी विष्णू देवाला जागं केलं, उठवलं, सांगितलं ही सगळी हकीकत. आणि त्यानंतर प्रत्यक्ष विष्णू भगवंत मधु आणि कौटक या राक्षसांच्या बरोबर युद्ध करण्यास गेले. भयंकर असं युद्ध चाललं होतं. अहो, असंही सांगितलं जातं की हे युद्ध 5000 वर्ष हे युद्ध चाललेलं होतं.
मधुक आणि कौटक आणि भगवान श्री हरिविष्णू. आणि शेवटी या ठिकाणी भगवान विष्णू देवाला हार मानावी लागली, पराभव झाला. विष्णू देवाला काय करावं हे कळेना. आणि त्यावेळी भगवान श्री विष्णुदेव महादेवांच्याकडे गेले. महादेवांना हा सगळा प्रकार सांगितला. आणि त्यावेळी महादेव म्हणाले, हे विष्णुदेवा, तुम्ही राक्षसांच्या बरोबर युद्ध करायला गेला, परंतु या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पाचं पूजन केलं नव्हतं, गणेशाचं पूजन केलं नव्हतं, आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी विजय मिळाला नाही, हार मिळाली. देवादेव महादेवांनी सांगताच विष्णुदेव उंच अशा एका टेकडीवरती गेले आणि गणपती बाप्पाची आराधना करू लागले. मनापासून तपचार्या केली आणि गणपती बाप्पा प्रसन्न झाले. त्या ठिकाणी गणेशाच्या कृपेनं विष्णू देवाला सिद्धी प्राप्त झाली. आणि याच सिद्धीच्या ताकदीने मधु आणि कौटक या भयंकर अशा राक्षसाचा वध त्या ठिकाणी विष्णू देवानं केला हो. म्हणजेच विष्णू देवाला ज्या जागेवरती गणपती बाप्पा प्रसन्न झाले, सिद्धी प्राप्त झाली, त्या जागेवरती भव्य असं मंदिर उभं केलं विष्णुदेवानं आणि त्या ठिकाणी गणेश मूर्तीची स्थापना केली, पूजा केली. विष्णू देवाला या ठिकाणी कार्यसिद्धी झाली, सिद्धी प्राप्त झाल्या, म्हणूनच त्या ठिकाणाला सिद्धटेक असं नाव पडलं. सिद्धी प्राप्त झाल्या म्हणजेच सिद्धिविनायक म्हटलं जाऊ लागलं आणि नावही तेच पडलं त्या ठिकाणी. आणि पुढे नंतर असंही सांगितलं जातं की काही वर्षानंतर, काही काळानंतर विष्णू देवानं बांधलेलं हे मंदिर पडलं. पुढे नंतर या भागामध्ये काही गुरं चारणारी मुलं येत होती आणि त्यातील एका गुराख्याला गणेशानं दर्शन दिलं आणि तो गुराखी रोज गणेशाची आराधना अगदी मनापासून करत होता. भीमा नदीवर पाणी आणायचा आणि तो अभिषेक घालायचा. आणि पुढे नंतर हजारो लोक त्या ठिकाणी यायला लागली, कारण गणपती बाप्पा नवसाला पाहू लागला. अनेकांना सिद्धी प्राप्त झाल्या, साधू ऋषी मुनींना पुढे नंतर. आणि भव्य असं मंदिर मित्रांनो भीमा नदीच्या तीरावर वसलं. अहो मंदिराचा गाभारा, सभामंडप प्रशस्त आहे. आणि पुढे नंतर मित्रांनो या मंदिराचा जीर्ण उद्धार, भव्य असं मंदिर बांधण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी हे काम पूर्ण केलं या मंदिराचं. तर मित्रांनो या ठिकाणी अवश्य जा आपण आणि सिद्धेश्वराच्या पायाशी नतमस्तक व्हा. तर मित्रांनो हे मंदिर अहिल्यानगर जिल्हा येतोय, कर्जत तालुक्यामध्ये भीमा नदीच्या काठावरती वसलेले हे सुंदर मंदिर आहे. सिद्धटेक म्हटलं जातं, सिद्धेश्वर म्हटलं जातं. तर मित्रांनो, जीवनामध्ये एकदा तरी आपण जा आणि या गणपती बाप्पाच्या पायाशी नतमस्तक व्हा. विचार करा, भगवान विष्णू देवाला विश्वाचा मालक म्हटलं जातं, पालनपोषण करणारे, सगळ्यांचे संरक्षण करणारे, परंतु विष्णू देवाला सुद्धा गणपती बाप्पाची आराधना करावी लागली होती. मित्रांनो, सुंदर अशी माहिती आवडली ना, तर गणपती बाप्पा मोरया अशी आम्हाला कमेंट नक्की द्या. आपण जरी या ठिकाणी गेला असताल सिद्धटेकला तरी आम्हाला सांगा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून की आम्ही गेलो या गणपती बाप्पाला आणि त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.